कॉम्प्युटर चालू आहे म्हणून मध्ये मध्ये मला तिकडे बघायला लागते, असं आहे.
आता
आणि बॅच तर चुकवायची नव्हती, ती तरी करूया. उशीर झाला मध्येच वेळ हे करून. आणि व्यायाम करता करता हे जाणवतं की अरेच्या आपण अजून चांगलं करू शकतो. पण सगळ्या गोष्टी आपण आपल्या मनाने ठरवायच्या असतात की नाही मी हे गोष्ट करू शकेन. कारणं आपण देऊ शकतो. मलाही कळतं, मी स्वतःही कारणं देते. मी ऑफिसमध्ये एच आर असल्यामुळे जसं लेट का झालं ह्यालाही सतरा कारणं सगळ्यांची ऐकायची असतात. पण त्यातलेच जर शंभर स्टाफ असेल तर शंभर पैकी जर पंच्याहत्तर एकदम परफेक्ट वेळेवर येऊ शकतात, तर पंचवीसच जणांच्याच ट्रेन चुकतात, पंचवीस जणांचाच घरी प्रॉब्लेम असतो, पंचवीस जणांना त्याच्यापैकी कोणाला तरी बायको डबा वेळेवर देत नाही म्हणून लेट होतो. ही गमतीची कारणं असतात आणि तशीच कारणं मलाही वाटतं मीही इथे मधून मधून देते. असं टाळू शक पण ह्या गोष्टी आपण टाळू शकतो, कारण ज्याच्यामुळे आपली तब्येत सुधारणार आहे, फायदा आपला होणार आहे आणि त्याच्यात बेनिफिट काही तुमचं बेनिफिट काही नाही आहे, तुमचं मानसिक समाधान आहे, तुम्ही हे चांगलं कार्य म्हणून करताय आणि त्याच्यासाठी खरोखर आम्हीच आम्हाला स्वतःला बदलायला हवं आणि ह्याच्यात जास्त जेवढं करता येईल तेवढं करायला हवं.
येस
दुसऱ्यांनाही तसं योग्य मार्गदर्शन सुद्धा आम्ही केलं पाहिजे.
येस, तर बघू शकताय मॅमने खूप छान सांगितले. मॅमचं वय आहे चौऱ्याहत्तर वर्षे आणि अजूनही मॅडम कॉम्प्युटरवर काम करतात, म्हणजे त्यांचं रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा काम करतायत. आता आताची पिढी एवढी आळसी बनलेली आहे, त्यांचं वय कमी आहे तरी काही काम करण्याची इच्छा नाही आहे, तर त्यांना संदेश काय द्याल? आताची पिढी एवढी आळशी बनलेली आहे, मोबाईलमध्ये वेडी झालेली आहे, कामाचं महत्त्व, बाहेरचं जीवनशैली, पिझ्झा, बर्गर, वडापाव, आता ते तुमच्या वयापर्यंत जगतील का? चौऱ्याहत्तर वर्षापर्यंत पोहोचतील का? म्हणजे हे तर राहणार नाही, हे त्यांना माहीत आहे, तरी सुद्धा अजून त्यांचे डोळे उघडत नाहीत. तर काय संदेश द्याल त्यांना?
मोबाईल जर तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला दाखवते. बघा, माझे मिस्टर सुद्धा आता मोबाईल घेऊन बसलेले आहेत. <laughs> आता कॅमेरा कसा उलटा करू?
येस येस येस, असू द्या, परंतु त्यांचं वय ऐंशी वर्ष आहे. येस, ऐंशी वर्ष आहे.
नाही आहे. कसं आहे ना, माणसाला नंतर एकटेपणा वाटायला लागला तर पूर्वीसारखं एकत्र येणं, गप्पा मारणं आजकाल होत नाही. त्यामुळे जो तो आपापल्या फावल्या वेळात पटकन मोबाईलकडे हात जातो. पण आजच्या यंग जनरेशननी तरी आपल्या मुलांना ह्याच्यापासून स्वतःही परावृत्त व्हायला पाहिजे ऍज अ आई म्हणून, आणि मुलांनाही तसं वळण लावलं तर कदाचित त्याच्यात नक्की चांगला बदल पुढे होऊ शकेल.
मोबाईलमध्ये असं, मोबाईलमुळे असं वाटतं का माणसा माणसामध्ये माणूस राहिला नाही, जे एकत्र पद्धती होती, एकत्र कुटुंब होतं.
अगदी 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 अगदी. म्हणजे कोणी नाही तर आपण कसं, चला आज घरात कंटाळा आला, आपण बाहेर जातो, कोणाशी बोलतो बघतो, चला कोणी नाही बाहेर, आजकाल कोणी पडतच नाही, मोबाईल घेऊनच बसलं जातं. आहे त्याच्यावरून मोबाईल चांगला आहे कोणासाठी, ठराविक वयानंतर ज्यांना एकटेपणा जाणवतो, ज्यांच्याकडे बसून कोणी बोलायला येत नाही, अशा लोकांना मोबाईल हा नक्की वरदान आहे त्या लोकांसाठी. पण इतरांसाठी फॅमिली टुगेदरनेस ह्याच्यामुळे हळूहळू कमी होतंय. एका खोलीत चार जण बसतील तर चार जण मोबाईलवर राहतात, असा होतो, संवाद साधला जात नाही.
तर ते खरंच योग्य नाही.
येस, आता एवढं तुम्ही चौऱ्याहत्तर वर्ष तुमचं आयुष्य आहे आणि आता ज्या पिढीला चौऱ्याहत्तर वर्ष जगण्यासाठी काय करावं लागेल? यांनाही तिथपर्यंत पोहोचायचं आहे, परंतु त्यांना
एकच आहे की आपण आपलं घरचं खाणं हेच सगळ्यात चांगलं. आपल्याला पूर्वीपासून जी सवय होती. आजकाल हॉटेलिंगपेक्षा पिझ्झा, बर्गर आणि ह्या गोष्टीवर जास्त आहे की ज्याच्यामुळे आपल्या शरीराची हानी होते. सगळ्याच गोष्टीत आहेत. आता आजकाल भांडी वापरण्यापासून लोकांचं चालू झालंय. आता अवेअरनेस म्हणजे जाण येते लोकांना की का पूर्वी पितळेची, तांब्याचीच भांडी वापरत होती, अमक्यातच का पाणी वापरत होतो. आपलं सोपं स्वस्त हिंडालियमवर आपण आलेलो आहोत आणि त्याच्यामुळे खरंच तरुण पिढीचा तब्येतीवर परिणाम जास्त होण्याची शक्यता आहे. आपण आपल्या वयाच्या चाळीस वर्षापर्यंत समजा आपण ह्या गोष्टी नव्हत्याच, आपणही पूर्वी पितळे, तांबे ह्याच भांड्यातून वापरलेले, म्हणून कदाचित अजूनही आमचं आरोग्य चांगलं असावं. बाहेर खायची सवय नसते, जे काय करायचं असेल ते घरात असतं. तूप खातो आपण, की जे आजकालची पिढी तूप खात नाही. घरचं तूप, घरचं दूध जे पूर्वी असायचं, खरं चांगलं सकस आहार आपण आपल्याला ऑटोमॅटिक आपल्या आईकडून, आपल्या आजीकडून कळत होतं की हेच खाल्लं पाहिजे, असंच खाल्लं पाहिजे. ते आता कमी होत चाललंय.
येस, तर बघू शकताय मॅमने सांगितलेलं आहे जू जीवनशैली, पूर्वीची जीवनशैली कशी होती, त्यामुळे आमचं आयुष्य चौऱ्याहत्तर वर्ष झालेलं आहे. आणि ह्या फॅमिलीचा उद्देश तेवढाच आहे की तुमची जीवनशैली बदलायची आहे.
हम्म.
म्हणजे जे नवीन तरुण सदस्य आहेत, परंतु ते ऐकायला काही तयार नसतात, वेळेवरती जॉईन होत नाहीत, एक्सरसाइज करत नाहीत, खाण्याच्या चुकीच्या सवयी ह्यामध्ये काही चेंजेस अजून तरी करत नाहीत. फक्त हा आमचा उद्देश आहे आणि बऱ्याच सदस्यांना आपण सांगतोय तरीसुद्धा त्यांच्यामध्ये चेंजेस होत नाही. बघू शकता आपल्याला या सर्वांना हीच सूचना आहे की आपल्याला जीवनशैली बदलायची, कारण जर चौऱ्याहत्तर वर्ष आयुष्य जगायचं असेल तर आपल्याला जे खातोय, आपले जे चुका आहेत, जसं मॅमने सांगितले की पितळे भांड्यामध्ये पाणी का पिलं गरजेचं होतं, जुन्या काळातली जी परंपरा होती त्यामुळे आयुष्य शंभर वर्ष होतं, म्हणजे त्यावेळेस हेल्दी जीवन होतं आणि हार्डवर्क होतं आणि हेल्दी फूडसुद्धा त्यावेळेस मिळत होते. आता स्मार्ट वर्क झालं आहे आणि जंक फूडमुळे सगळ्या गोष्टी आपल्या बदलत चालल्यात आणि खूप साऱ्या आजारांचं मार्ग. तुम्हाला असं वाटते आता चौऱ्याहत्तर वर्ष तुमचं आयुष्य आहे, आजपर्यंत किती आजार झाले? आताच्या मुलांना बघू शकताय तीस पस्तीस पंचवीसच्या वर्षी खूप सारे आजार आहेत. बायपासचं ऑपरेशन असेल, heart attack, B P, sugar, white केस होत आहेत, पुन्हा त्याच्यानंतर डोळ्याचे प्रॉब्लेम. तुम्हाला आतापर्यंत काय त्रास झाला, काय हॉस्पिटलमध्ये किती वेळा तुम्ही गेले होते? आणि आताची पिढी हॉस्पिटलला महत्त्व देते, त्यांना असं वाटतं काही सदस्य दहा दहा वीस वीस टॅबलेट खातात तरी त्यांना अजूनही व्यायाम आणि आपलं जेवण चेंज करावं असं वाटत नाही.
नाही, अजून तरी म्हणून म्हटलं की तब्येत आपली चांगली असल्यामुळे पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे जीवनशैली होती, त्याच्यामुळे अजून तरी कसलाही आजार नाही. माझे दात पडलेले नाहीत, डोळ्याचं ऑपरेशन नाही, दृष्टी पण चांगली आहे, दातही चांगले आहेत, बीपी नाही, शुगर नाही. हा, केस मात्र पांढरे शुभ्र आहेत, पण ते काळे केलेले आहेत. <laughs> कारण ऑफिसमध्ये सगळ्याच तरुण पिढी बरोबर राहायचं तर ते थोडंसं राहायला लागतं असं.
येस, तर बघू शकता मॅडमचं वय चौऱ्याहत्तर आहे. मॅडमने सांगितलं त्यांचे अजून दात चांगले आहेत, डोळ्याचे म्हणजे ऑपरेशन झाले नाही आणि ते तरुणसुद्धा आहेत. कारण बघू शकतायत आताच्या वीस आणि पंचवीस वर्षाच्या मुलाला जरी एखाद्या दुकानाला जायचं काम सांगितलं तरी तो ऐकत नाही, एवढा आळस त्याच्याकडे असतो. आणि तुम्ही मुंबईवरून त्या दिवशी ट्रेनने आले, एकटे प्रवास करत होते, ट्रेनमध्ये एवढी गर्दी असताना सुद्धा एवढं त्यांच्यामध्ये एक्साइटमेंट आहे आणि इतर सदस्यांनी त्यांचा आदर्श घेणं गरजेचे आहे. आपल्यामध्ये किती एक्साइटमेंट आहे, आपण किती सकाळी किती वाजता उठतो, आपल्या मिस्टरांना टिफिन देतो का वेळेवरती, म्हणजे आपल्यामध्ये किती आळशीपणा आहे, तरी हा मॅडमकडून आपण चेंजेस करू शकतो. म्हणजे मॅडमसारखं जर आपल्याला जीवन जगायचं असेल तर आपल्याला किती चेंजेस करावे लागते हे इतर सदस्यांनी लक्षात घेणं अत्यंत गरजेचे आहे. कारण येणाऱ्या पिढी येणारे तुमचं जे आयुष्य आहे चौऱ्याहत्तर वर्ष जगायचे, शंभर वर्ष जगायचे, तर किती महत्त्वाचे. बघू शकता मॅमने सांगितलं त्यांचे हेल्थ किती चांगली आहे. चौऱ्याहत्तर वर्षसुद्धा ते आत्तासुद्धा काम करतायत, पी सीवरती काम करतायत, नोकरीला जात आहेत. आपण काय करतो, तर या गोष्टी चेंजेस करा. तो अनुभव कसा आहे, तुम्ही एकटे प्रवास केला, आता जे बघू शकताय गावाकडे कोणाला जायचं असलं तरी मी कसं एकटं जाऊ, मला नाही जमणार, ही अशी कारणे असतात, त्या, त्या त्यांच्यासाठी काय संदेश द्या?
नाही, प्रवास आपण ना प्रवास आपल्याला आता सोय झालेली आहे, थोडाफार लोकांकडे पैसाही आहे, त्याच्यामुळे चालत जाणं लोक टाळतात. पटकन रिक्षा आहे, स्वतःची गाडी आहे, आजकाल स्कूटर चालवून लोक जाऊ शकतात, तेही झालंय. कारण तो अनुभव आता मी घेतलाय, कारण मी पण पूर्वी मुद्दाम ठराविक अंतरापर्यंत दोन किलोमीटर पहिले चालत जायची आणि मगच तिथून पुढे रिक्षा करून मग ऑफिसला जायची, बसने जातात. पण ते कोरोना पिरियड नंतर थोडं सगळं ते गडबडीचं झालं, चार लोकात कशाला मिक्स व्हायचं, आपण आपली तब्येत सांभाळू, आणि म्हणून मग तेव्हा घरून काम करणं सुरू झालं. नंतर ऑफिसला जायचं तर रिक्षा ठरवून बुकिंग करून झालं, तर त्याचा परिणामामुळे माझं आता हे वजन पाच सहा किलो वाढलंय, ते त्या पिरियड नंतर वाढलंय, नाही तर माझं बावन्न ते चोपन्न किलो वजन कायम होतं. पण या कोरोनाच्या पिरियड नंतर आणि परत बसून काम सतत घरी आणि मोबाईल, ऑफकोर्स मलाही त्यामुळे आता मोबाईलचं थोडंफार व्यसन लागलंय, पण ते मी त्याच्यासाठी मी शेअर मार्केटमध्ये मी इन्व्हेस्ट करते आणि त्याच्यासाठी मी जास्त मोबाईल यूज करते. मार्केटचं स्टडी करणं, हे करणं, म्हणजे उद्या नोकरी गेली, म्हणजे नोकरी मी सोडली तर नंतर मला रिकामपण नाही आलं पाहिजे, मी माझं मला गुंतवून घेतलं पाहिजे, त्याच्यामुळे ज्ञान वाढलं पाहिजे, मेंदू काम करत राहिला पाहिजे, दोन पैसे मिळाले पाहिजेत की त्याच्याबद्दल आपण कोणाशी चार शब्द नीट व्यवस्थित बोलू शकतो की मार्केट असं आहे, हे बघा, तिथे इन्व्हेस्ट करा, तिथे कसं मिळतील, ह्या गोष्टी मी तरुण पिढीला मी अजून सांगते.
येस
त्याच्यात मग मी माझा वेळ त्याच्यातही बराच जातो, नाही असं नाही.
येस, बघू शकताय तर ही जुनी पिढी आहे जी प्रेमळ आहे आणि आपल्याला ही शेवटची पिढी पाहायला मिळणार आहे. बघू शकताय मॅम त्या दिवशी म्हणजे या सेंटरला तुम्ही भेटायला आले, एवढ्या दूरवरून मुंबईवरून प्रवास केला, का वाटलं तुम्हाला भेटावं? ज्यावेळेस वेलनेस सेंटरला भेट दिली, मुंबईवरून प्रवास तुम्ही केला, एकट्यानं प्रवास केला, इथपर्यंत पोहोचले.
हां, मी त्याच्या वेळेला मी तुमचे हे सगळे व्हिडिओ बघणं किंवा मी व्यायाम करणं, कारण तो वर्क फ्रॉम होम होतो तेव्हा, त्यामुळे मी कंटिन्युअसली बरंच बघायचे, ऐकायचे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाला किती कळकळीने विनंती करता की आपापल्या तुम्ही बदल करा, असं करा. अरे म्हटलं ही माणसं स्वतःचा वेळ, स्वतःचं आयुष्य, दुसऱ्याचं आयुष्य सुधारायला जर देऊ शकतात, तर म्हटलं अशा लोकांना भेटणं आपण जरूर करावं. आणि मग मी काही निमित्ताने पुण्यात आलेली होते, तिथे राहिले होते, माझे दिरांचं घर आहे. तर मग म्हटलं तिथून आपण प्रवास करून जरूर जाऊया भेटायला. आणि म्हणून मी मुद्दाम आवर्जून ठरवलं यायचं. आणि तुम्ही आपुलकीने तिथपर्यंत आलात. मला मोटरसायकलवर बापरे, मी तुम्हाला बघितलं, मला प्रश्नच पडला, अरे मला तर मोटरसायकलवर बसता येईल का? कारण पूर्वी मी मिस्टरांच्या बरोबर प्रवास करायची मोटरसायकलवर, पण आता पंधरा पंधरा एक वर्ष होऊन गेली, त्या स्पीडची सवय नाही. जोरात गाड्या चालवणं यंग जनरेशनचं हे आहे. माझे मिस्टर पंचवीस तीस किलोमीटर स्पीडनीच चालवायचे. मग त्यामुळे मला आधी प्रश्न पडला, पण नाही म्हटलं आपल्यात कॉन्फिडन्स आहे ना, आपण बसायचं, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नाही होता उपयोगी. आणि जिद्दीने तुम्ही घेऊन गेलात, खूप कौतुक केलं, आपलेपणा दाखवलात, त्याने मला खरोखर खूप धन्य वाटलं.